काय केलं नाही का गपची बसला?
तुम्हाला नोटीस दिली का त्यांनी काय?
नाही नाही, नोटीस नाही आली.
नोटीस नाही देता कसं काय काढलं?
नाही नाही, नोटीस आलीच नाही आम्हाला.
नोटीस वगैरे तुम्हाला त्यांनी काय दिलंय का? तुमच्या तहसीलदारांनी काय तुम्हाला नोटीस दिली का, बाबा ही दुकानं काढा वगैरे असं काय तुमच्यापाशी नोटीस दिली का? तुमच्यापाशी काय आलंय?
माझं स्टे आहे, माझं सगळं क- कायमस्वरूपी दुकान आहे. माझे कागदसुद्धा बघितले नाही साहेब लोकांनी. आणि मला म्हणले आधी म्हणले काढणार नाव म्हणले आणि नंतर जे सी बी लावून सगळंच पाडलं, माझं नुकसान केलं.
हॉटेल होतं तुमचं?
पण पण त्यांनी ऐकलं नाही. डायरेक्ट जे सी बी आणून त्यांनी आम्हाला हे करून टाकलं. पोलिसांनी बी दमदाटी केली आम्हाला त्या दिवशी. आमचं कोणीच ऐकून घेतलं नाही त्या दिवशी.
तीन लाखाचं नुकसान झालं. शेड हे केलं, पुन्हा मटेरियल सगळं नाली ढकललं, इकडे काय बाजूला सारून दिलं.
तुम्हाला काढायला चान्स वगैरे दिला का नाही त्यांनी?
नाही चान्स दिला त्यांना.
नोटीस आली होती का?
मटेरियल काढ त्या दिवशी.
मशीनी सुद्धा मला मला नाहीत, काहीच नाहीत. गाद्या बिद्या समधी पाडून टाकलेत माझे, काहीच ठेवलं नाही आता मला.
आता तक्रार ग्रामपंचायतकडे करणार का नाही मग तुम्ही?
नाही, ग्रामपंचायतकडे करणार की- कुठं जायचं आम्ही गोरगरिबांनी इथं आमचं ते पोचतच नाही.
शेतकऱ्याचा एक गट मोजून निघणार नाही, तर ही पाच एकरचा एक नंबर जी गट आहे गायरानाचा ती बी मोजावं लागेल ना, ती पाच एकर दाखवावं लागेल.
अचानक घेऊन नोटीस दिली नाही, काही नाही.
ठीक आहे, नागरिक आहेत ना इथले तुम्ही, काय सांगाल? काय झालं?
दुकानच होतं.
दुकानच होतं का?
आणि त्या दिवशी आम्ही सकाळी आलो तरी कडाकडे चालू होती.
बरं. काय नाव तुमचं?
विवेकानंद नायकोडी.
होय.
म्हणजे कोणाची भांडणं केली का काय केली काय माहिती, काहीच माहित नाही.
तुम्हाला काहीच माहित नाही? आता बघायला आले ते पुण्यावरून. बघा तेर गावामध्ये
आणि जागा देवी तिथंच पहिलं तिथंच ग्रामपंचायतची जागा आहे आणि दमदाटी करून सगळं त्यांनी कब्जा केलेला जागेचा. ती मला ती जागा
झाली आमची.
काल तुम्ही बघितले असते तर बघितलं नाही परिस्थिती. आज आम्हाला देवानं सांभाळ, ह्या मा देवानं आमच्याला ह्या माणसाला सांभाळले, माझ्या मेवण्याला. फक्त परमेश्वरी सत्ता होती म्हणून आम्ही जगलोय. परमेश्वराच्या सत्तेने माणूस घेऊन आलो आम्ही.
सगळे नाही
जागेचे का? होय.
कुठं?
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. मी आता तेर गावात आहे आणि या गावामध्ये इथं जुनं बसस्थानक होतं आणि या परिसरामध्ये इथं हे दुकानं होते. हे बघा, हे पाहताय आपण, इकडे दाखवा कॅमेराजवळ असा. इथं वेगवेगळे अ, व्यापारी होते आणि त्यांची दुकानं इथं लागलेली होते. इकडे दाखवा हे, ही जागा, याच जागेवर दुकानं होते, व्यापारी होते छोटे छोटे. आता त्यांचं अतिक्रमण काढलेलं आहे. नेमकं काय विषय आहे काय नाही आपण त्या व्यवसायधारकाच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. मात्र त्याच्यानंतर मी तुम्हाला ही जागा जी आहे, हे शेतीचे मालक जे आहेत किंवा तक्रारदार जे आहेत, ज्यांची जागा आहे, ज्यांनी अतिक्रमण काढण्यासाठी अ, वेळोवेळी तक्रारी केल्या, त्याच्या अनुषंगाने हे अतिक्रमण हटवले, त्या शेतकऱ्यासुद्धा मी तुम्हाला प्र अ, प्रतिक्रिया दाखवणार आहे. मात्र सुरुवातीला आपण ज्या ठिकाणी हे अतिक्रमण काढलेलं आहे, ज्यांचे हे व्यापारी होते, ज्यांची दुकानं होते, त्यांचं काय मत आहे, नेमकं किती वर्षापासून इथं होते आणि त्यांची काय प्रतिक्रिया आहे, हे नुकसान अ, जे झालेलं आहे, जे दुकानदार आहेत त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. इथं आपल्यासोबत आता दुकानदार आहेत, आपण दुकानदाराकडे जाऊ आणि नेमकं काय विषय आहे, किती दिवसापासून यांचं दुकान होते इथं आणि अतिक्रमण कशासाठी काढलं नेमकं, थेट मी तुम्हाला दाखवणार आहे. प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवणार आहे. आज आपण व्यवसाय जी व्यवसाय करणारे लोक आहेत त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. आता रात्रीची वेळ आहे, दुकान म्हणजे हे जे जागा जे मालक आहे, जाग्याचे ज्यांच्या नावावर जागा आहे त्यांची प्रतिक्रिया मी तुम्हाला दुसऱ्या भागात दाखवणार आहे. मात्र आज पहिला भाग आपण व्यापारी काय म्हणतात पाहूयात. बघा, आज चार मार्च दोन हजार तेवीस चोवीस तारीख आहे. आता रात्रीचे आठ वाजून अकरा मिनिट झालेले आहेत. मी तेर गावात आहे. इथं अतिक्रमण काढलं आहे, व्यापाऱ्याचं अतिक्रमण होतं. नेमकं काय विषय आहे आपण जाणून घेऊया. मतलब प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवणार आहे, दूध का दूध पाणी का पाणी. इथं व्यापारी आहेत आपल्यासोबत पलीकडे तिकडं, आपण थेट जाऊया त्यांच्याकडे. नेमकं काय त्यांचे व्यवसाय जे होते छोटे छोटे इथं किती वर्षापासून होते आणि ते कोणाला कर भरत होते का नाही, त्यांच्या काय समस्या आहेत नेमकं, आणि अचानक कसं काय अतिक्रमण काढलं, कोणाची जागा होती. थेट आपण प्रकरणाच्या दोन्ही बाजू, दूध का दूध पाणी का पाणी, भाग एक आज पाहूया आणि भाग दुसरा ज्यावेळेस ती मालक आपल्याला प्रतिक्रिया देतील शेतीचे, ज्यांच्या नावावर शेती आहे, जे मालक आहेत त्यांचीसुद्धा मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. दूध का दूध पाणी का पाणी, प्रकरणाच्या दोन्ही बाजू थेट आपण जाणून घेऊया. आता तेर गावात आहे मी, आपल्यासोबत आता इकडं पलीकडं दाखवा, इकडं इकडं व्यापारी थांबलेले आहेत. अंधार आहे थोडा, रात्रीचे सव्वा आठ वाजलेले आहेत. आज चार मार्च दोन हजार चोवीस तारीख आहे. थेट आपण यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. व्यापारी आहेत का तुम्ही सगळे? हो मामा, काय नाव आहे तुमचं?
हो. हिरालाल तांबोळे. हिरालाल तांबोळे.
कशा काय नाव?
हिरालाल तांबोळे.
बरं, कशाचं दुकान होतं तुमचं इथं? काय कुठं होती,
पानपट्टी दुकान. काय तिथं
किती वर्षापासून होती इथं?
जवळ पंचेचाळीस चाळीस वर्ष झालं.
बरं, कसं काय टाकली तिथं पानपट्टी तुम्ही? जागा कोणाची होती ती?
नाही, जागा पंचायत आम्हाला दाखवली ना.
कोण होतं सरपंच त्यावेळेस?
पण त्यावेळेस गंगाधर का गंगाधर कावळे होते.
बरं, मग
काय त्यांनी ति- तिथं वरी होते अगोदर, ते तिकडे टाका म्हणले, सगळं दुकान तिकडे टाकले पुन्हा इकडं.
हम्म, हम्म.
पैसे घेत होते का त्यावेळेस कर बीर काय?
पंचायत पैसे घेत होतो ना, पंचायत पैसे घेत होतो ना.
हां, पावते आहेत का तिथल्या त्यावेळेस?
पावते आहेत की.
किती घेत होते पैसे?
पैसे काय पहिले पन्नास रुपये घेत होते, पुन्हा दोनशे रुपये केले आहेत.
हम्म. मग हे अचानक कसं काय काढलं?
अचानक काढलं को आता त्यांची जागा आहे म्हणलं तर काढलं त्यांची त्यांची जागा आहे म्हणले आम्ही मोजणी केली, कोर्ट मॅटर केलं, असं तसं की सांगितलं.
हम्म. मग पानपट्टीचं नुकसान झालं का नाही तुमचं?
झालं नुकसान सगळं, सटर फिटर सगळे होते, ती दोन दुकान होती, दोन्ही दोन्ही दुकानाचं नुकसान झालं आहे.
हं, मग हम्म. मग कसं केलं मग आता?
काय केलं ना, काय गपची बसला कुठं?
तुम्हाला नोटीस दिली का त्यांनी काय?
नाही नाही, नोटीस नाही आलेली. नोटीस नाही नाही नोटीस आलीच नाही आम्हाला.
नोटीस नाही देता कसं काय काढलं मग?
काय इंग्लिशमध्ये काय आलेलं होती आम्हाला माहीत नाही, कळत नाही आम्हाला ते.
हम्म. मग आलेली होती ना नोटीस तुम्हाला?
नाही, नोटीस काय काय ते आम्हाला कळतच नव्हतं.
काय म्हणले? काय नाव?
नोटीस वगैरे काय नव्हतं सर, नोटीस माझं फर्निचरचं दुकान होतं, त्याच्यात कपाट होते, दिवाण होते, पुन्हा झालं तर फ्रीज वगैरे असं होतं.
हम्म. तुमचं कशाचं दुकान होतं तिथं?
कमीत कमी तीन साडेतीन चार लाखाचं होतं माझं मटेरियल.
मग काय केलं? हम्म.
हां, तर ते मी त्यांना म्हणलं, सकाळी साडे सात वाजता पोलीस आले, दोन पोलीस आले.
हम्म.
त्यांनी म्हणले हे दुकान उघडायचं नाहीत कोणी. आमचे कमीत कमी पंचवीस दुकान आहे तिथं, दुकान अजिबात उघडायचं नाहीत.
हम्म.
म्हणलं का सर काय झालं काय? मग म्हणले तो इथं तुमचा कोर्ट मॅटर चालू होता का? हो सर म्हणलं आमचं चालू आहे कोर्ट मॅटर, त्याची तारीख बी आहे म्हणलं बारा तारीख पडलेली आहे, बारा तीन दोन हजार चोवीस.
हम्म.
मग त्यांनी म्हणले तारीख पडलेली आहे, तारीख बिरीख काय नाही, तुमचा निकाल लागलेला आहे त्याच्यासारखा. म्हणलं निकाल लागलेला नाही, कॅविड उठलेला आहे आमचं, पण निकाल वगैरे काय लागलेला नाही.
हम्म.
मग त्यांनी म्हणले निकाल लागलेला आहे तुमचा. म्हणले आता तासाच्या आत काढून घ्या. सकाळी आम्हाला सात वाजता त्यांनी झोपेतून उठून परेशान केलं. आणि पुन्हा मग काही लोकांनी सकाळच्या धंद्याने चहावाल्याने हॉटेलवाल्याने काय त्यांनी दुकान उघडलेली होते, ते उघडलेले त्यांना पण बंद करायला लावले, बंद करा तात्काळ. मग आम्ही म्हणलं साहेब तुम्ही आम्हाला प्रोसिजर दाखवा काहीतरी, तुमचं प्रोसिजर काय, नोटीस वगैरे तुम्हाला त्यांनी काय दिलं आहे का, तुमच्या तहसीलदारांनी काय तुम्हाला नोटीस दिली का, बाबा ही दुकानं काढा वगैरे असं काय तुमच्यापाशी नोटीस दिली का, तुमच्यापाशी काय आलं आहे का वरून? ते म्हणले ते आम्हाला काय विचारायची गरज नाही, तू ते आम्हाला पुढल्या पार्टीने सांगितलं, तू आम्हाला काय विचारायची गरज नाही. म्हणलं सर असं कसं होईल, एक तासाच्या आत काढून घे काय ते.
हम्म.
मग साहेब म्हणलं ही दहा पाच लाख रुपयाचा माझा माल आहे, कमीत कमी तीन साडेतीन लाखाचं शटर आहे म्हणलं माझं दुकान शेडचं मारलेलं. नाही नाही ते आत्ताच्या आत्ता काढून घे म्हणले. मी म्हणलं साहेब असं कसं होईल हो साहेब, काहीतरी दाखवा प्रूफ म्हणलं साहेब, काहीतरी असेल का नाही. बरं ती कोर्टात तारीख बी चालू आहे म्हणलं माझी, मग तसं तुम्ही असं काय करायला विनाकारण, ते काय बोलायचं नाही एक तासात. मग मी त्यांच्या हातपाय जोडलो, नाही साहेब काहीतरी करा तुम्ही, बोला वर्षाला बोला, माझी कागद बघा म्हणलं काय सात बारा आहे म्हणलं, इथं पाच एकरचं घर सरकारी गायरान आहे म्हणलं, इथं गावठाण आहे.
ही जी अ, तुम्ही तुम्ही जी हे अ, जे तुमचे दुकानं होते ते कुठल्या जागेत होते?
हां, ही सरकारी गायरानात होते, इथं पाच एकरचं गट नंबर एकचं सरकारी गायरान आहे. आणि ही सरकारी गायरान
मग प्रशासन अधिकृत असताना अ, कसं काय असं करू शकतंय असं?
प्रशासन अधिकृत असताना सुद्धा ह्याने एवढी दमदाटी केली,
चालेल मामा, बोला.
एवढी दमदाटी केली आम्ही.
हम्म.
हां, त्यात कुठल्याही मग वरून कुणाचा हात असेल का काय असेल, अगर ते पुढली पार्टी पैसेवाली असेल, अगर काय कुणाला पैसे दिले असतील काय असेल विषय आपल्याला काय माहीत नाही, पण तेवढं प्रेशर प्रेशर एवढ्यावर आमचं आलं.
हम्म.
कुठला तरी एक माणूस आला, बाउन्सर आले आम्हाला, कमीत कमी पन्नास एक बाउन्सर आले मागून.
हं.
हां, पोलीस दोन म्हणले, दोघं जण आले. नंतर ना पोलीस कमीत कमी पंधरा वीस पोलीस आले. आम्ही पी आयला म्हणलं, साहेब तसं नका करू, आमचं बघून तरी घ्या, थोडं बहुत तरी काहीतरी ऐका. बरं तुम्ही ऑनलाईन तारीख बघा म्हणलं, आजची तारीख काय दाखवते तुम्हाला, बारा तारीख आम्हाला पडलेली आहे ना. कोर्टाचा निर्णय कसा असतो, कोर्ट क्या वेळ उठलं म्हणजे काय अतिक्रमण काढलं असं काढून घ्या असं होतं का? त्याचा निश्चय काय नाही होत. तर मग त्याने ते असं आम्हाला काहीच बोलू दिलं नाही आणि धडाधड जेसीबीने दुकान आमची बुकणं केली, हो सगळी माती करून टाकली. दहा लेकर दहा माणसाचं कुटुंब एकटा चालवतं. भाऊ कोरोनात वारला, एक गरीब एन ट्यूमरचा विद्यार्थी आहे, त्याचं सुद्धा विश्वास पाटील नांगरे यांनी त्याचं ऑपरेशन करून दिलेलं आहे. मग दहा माणसाचं कुटुंब एकटा चालवतो. एवढी परिस्थिती बेकार आहे,
डोळ्यात पाणी येते तुमचं.
एवढी परिस्थिती बेकार आहे सर.
कॅमेरा जवळ घ्या. हम्म.
प्रत्येकजण तसेच आहेत कंडिशन, कुणाला एक एकर जमीन नाही, कुठल्या गोष्टीचं काही सुद्धा नाही.
हम्म.
प्रत्येकजण अशा भावनेत आहे. आज पाच सात दिवस झालं सगळी उपासमारी, सकाळी कुणी नाश्ता करत नाही, कुणी काय करीत नाही, अशा प्रत्येकाच्या अडचणी आहेत. पण याच्यावर कुणी प्रशासन दखल घेणार काय नाही, कुठल्याही गोष्टीचं काय सुद्धा नाही लक्ष.
हम्म. हम्म.
जाऊ जा मरू जा, गरीब आहेत त्याच्यावर कुणाचं लक्ष नाही.
हम्म.
सगळे जास्त त्याच्या राड्यात, कुणाचं काय विषय.
हम्म. भावनिक झालेत. <clears throat> काय सांगाल, काय परिस्थिती आहे?
माझं तर पंचावन्न वर्ष झालं हॉटेल आहे इथं साहेब.
हं? तुमचं वय काय आता?
माझं आता अडोतीस आहे.
बरं,
आमच्या वडिलाचं वय स आता अठ्ठ्याहत्तर आहे.
म्हणजे वडिलाच्या काळात होतं तुमचं हॉटेल?
वडिलाच्या काळापासून आहे. आणि माझ्यापाशी स्टे होतं. माझं तर ह्या प्रकरणात काय नव्हतं, माझं नोटीस दिली नाही काय नाही, मला तर डायरेक्ट ढकलून दिलं आणि मला म्हणले आधी म्हणले काढणार नाव म्हणले, आणि नंतर जे सी बी लावून सगळंच पाडलं, माझं नुकसान केलं.
हॉटेल होतं तुमचं?
हॉटेल आहे की इथं पंचावन्न वर्ष झालं.
किती रुपयाचं नुकसान झालं?
माझं तीन साडेतीन लाखात सगळं शेड. मग
पण त्यांनी त्यांची जी शेती होती ती पूर्ण असं मोजणी करून घेऊनच अतिक्रमण काढलंय.
तिने शेती घ्यायची आधी साहेब मी आधी आलतो इथं. बसस्टँड जुनं बसस्टँड पहिलं आपलं तेरचं जुनं बसस्टँड आहे.
शेती नंतर घेतली का त्यांनी?
शेती माझ्या कागदानात मी पंच्याहत्तरला आलो इथं. आमच्या वडिलांनी पंच्याहत्तरपासून हॉटेल टाकलं इथं. आजपर्यंत सगळं कायदेशीर आपलं ग्रामपंचायतला पावत्या भरताव सगळं आहे आपल्याकडं. ते माझ्याकडे त्यांचं काय प्रकरण बी नव्हतं, काय बी नव्हतं, तरी बी त्यांनी मला नुकसान केली माझी.
हं.
अतिशय भयानक हा एकदमच ढकलून दिलं एकदम. नाही नाही म्हणले काय आमचं त्यांचं काय प्रकरण बी नव्हतं, काय माझं तर त्याच्यात काहीच नव्हतं त्यांच्या ह्याच्यात.
मग आता?
आता काय करणार मी, आता मदत कुणाला मागणार? त्यांना हात जोडून विनंती केली मी की बाबा असं करू नका, कोर्टाचा निर्णय नाही, माझ्यासोबत तुमचं काय नाही, मला कुठलीही नोटीस नाही, काय नाही. तरीसुद्धा त्याने दबाव घालून माझ्यावर काढून टाकलं मला.
होय, तुमचं काय दुकान आहे का?
हां, माझं सलून दुकान आहे.
बरं, किती दुकान आहे तिथं सलूनचे?
सलूनच्या जवळपास इथं सात आठ दुकान आहेत.
इकडे या मामा. हं, मग
आठ ते नऊ दुकान आहेत सलूनचे सगळे. त्या दिवशी त्यांनी आम्हाला नोटीस दिले नाही, काय नाही. आमचे सगळे सलून दुकानं पाडले, इकडं सुताराचे दुकान होते ते पाडले, सगळं नुकसान करून टाकलं त्यांनी आमचं.
हं.
आम्ही त्यांना वेळ मागत होतो, एक दिवसाच तरी वेळ द्या म्हणलं आम्ही त्यांना. आम्ही आमच्या दुकानं काढून घेत होतो व्यवस्थितपणे, पण त्यांनी ऐकलं नाही. डायरेक्ट जे सी बी आणून त्यांनी आम्हाला हे करून टाकलं. मला त्या दिवशी आमचं कोणीच ऐकून घेतलं नाही. त्या दिवशी आमचं पूर्णपणे नुकसान केलं. आज चार दिवस झाला आम्ही असंच फिरायला लागलो.
सगळे माती झाली, पत्रे सुद्धा त्यांनी व्यवस्थित काढले नाही.
आज काय केलं मग?
आज काहीच करायला नाही. काय आम्ही काय करणार, कुठे जाणार आम्ही, कुणाला दाद मागायची?
तर आठवड्याचा बाजार होता, तर आज बाजार आज आठवड्याचा बाजार असतो, आठवड्याचा बाजार करायला सुद्धा कोणाकडे पैसे नाही.
काय म्हणले?
एवढी परिस्थिती म्हणजे चार दिवसापासून धंदाच नाही. उदारनिर्वाह धंदा केला तर उदरनिर्वाह होते, अशी परिस्थिती आहे. खरे काय लाभलं तर बरं होईल. तुमच्या माध्यमातून आप तुम्ही प्रशासन जागा करा, सगळ्या गोष्टी जागा करा आणि गरिबाला न्याय मिळवून द्या, एवढीच आमची.
काय सांगाल, तुमचं दुकान होतं का इथं?
हा, दुकान होतं आमचं.
कशाचं होतं?
फर्निचर आणि वेल्डिंग.
किती दुकानदार आहेत? सगळे दुकानदारच आहेत का?
दुकानदारच आहेत.
किती रुपयाचं होतं? मग काय नुकसान किती झालं तुमचं असं?
आपलं अडीच तीन लाखाचं नुकसान झालं.
होय.
शेड हे केलं, पुन्हा मटेरियल सगळं नाली ढकललं, इकडे काय बाजूला सारून दिलं.
तुम्हाला काढायला चान्स वगैरे दिला का नाही त्यांनी?
नाही चान्स दिला त्यांना.
नोटीस आली होती का?
मटेरियल काढ त्या दिवशी मी दुकान उघडायला आल्यानंतर आम्हाला माहिती झालं की कार्यक्रम चालू झाला.
नोटीस नव्हती काय तुम्हाला?
काही सुद्धा नाही. मटेरियल काढू द्या म्हणलं तर काढू दिलं नाही. हाय असं मटेरियल नालीमध्ये दाबून टाकलं मातीखाली, बाकीचं मटेरियल इकडे ढकलून दिलं, काय तिकडे ढकलून दिले. शेड पूर्ण बुकना केले त्यांनी.
मग आता
काय आता प्रशासन काय म्हणेल त्याच्यावर आम्ही
काय? तुमचं काय दुकान आहे का?
माझं गादीचं दुकान होता. मला तर अर्ध ठेवतो म्हणले होते, पूर्ण माझी मशिनी बिशनी पूर्ण तोडलेत आणि समजा मिक्स करून खाली टाकलं ते बुजून, काहीच ठेवलं नाही मला तर. आता कुठं करायला सुद्धा मशिनी सुद्धा मला मला नाहीत, काहीच नाहीत. गाद्या बिद्या समजे पाडून टाकलेत माझे, काहीच ठेवलं नाही. आता मला कुठं दुकान बी करायला येत नाही आणि काय करायला येत नाही. मशिनी नाही ती इथं भेटत बी नाहीत ती. आता ती बनवून आणायला पाहिजे लांब.
किती नुकसान झालं त्याचं?
माझा शेड ही आता मशिनी चार लाखापासून माझा पूर्ण पाक करून टाकलं.
व्यवसायधारक काय म्हणतात दाखवतोय, मात्र प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवणार आहे, दूध का दूध पाणी का पाणी. आणखीन कोणाचं इथं दुकान आहे का तुमचं? तुमचं
सलूनचं दुकान आहे माझं.
बरं, किती नुकसान झालं तुमचं?
माझं दीड लाखाचं नुकसान आहे.
बरं, नोटीस आली होती तुम्हाला?
नव्हती नोटीस, हे काही नव्हती आमची.
बघा व्यापारी काय म्हणतात दाखवतोय कुठे?
वसुली सुद्धा कायम केली हो, पहिले पहिल्यापासून वसुली सक्तीने केली आमच्या इथली. आमच्याकडे त्यांचे पैसे सुद्धा राहिले नाहीत. मॅटर त्यांचं कोर्ट चालू झालं तेव्हापासूनच आम्हाला आमच्याकडे पैसे दिले नाहीत आम्ही त्यांना. आज आणि आजपर्यंत पंचेचाळीस वर्षामध्ये पंचायतनं आम्हाला जाम करून पैसे वसूल केले ना आमच्याकडून.
मग तुमची आता तक्रार ग्रामपंचायतकडे करणार का नाही मग तुम्ही?
नाही, ग्रामपंचायतकडे करणार की कुठं जायचं आम्ही गोरगरिबांनी इथं? आमचं ते पोचतच नाही तिथवर, तर करायचं काय? हां, तिथवर पोचतच नाही आमचं काहीच.
का बरं?
काय कुणापाशी जायचं गरिबांना, कुणापाशी जायचं? रोज त्याला काढून खायची पंचायत आहे आणि त्यांना कुणापाशी जायचं?
प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगा, तुमचा व्यापार होता का इथं? कशाचं दुकान होतं?
माझं लाकडाचं दुकान होतं.
या इकडं. हां, काय नाव काय तुमचं?
विष्णू येडके. इथं माझं लाकडाचं दुकान होतं. हे जे माझं जे दुकान होतं ते पो इथं आहे पाच एकर गायरान, गायरानात होतं माझं दुकान. आणि आमचं असं म्हणजे शेतकऱ्याचं बी रान असेल तर आमचं असं काय म्हणणं नाही, त्याचं जे असेल त्याचं जी खरेदी आहे त्या खरेदीप्रमाणे त्यानं त्याचं मोजून घ्यावं.
मोजणी करूनच काढलं असेल ना अतिक्रमण?
नाही ना, ते त्यांच्या मनाने मोजणी केली, पण ती त्यांच्या ह्यानंच खुणा केल्या.
आली नव्हती कुठली
आता ही ही तर पाच एकर गायरान आहे, आपण जिथं उभारलो ही गायरान आहे पाच एकर. मग ही पाच एकर गायरान गेलो कुठं?
महाराष्ट्र शासनाचं जे गायरान आहे जिथं आम्ही राहिलो होतो ती पाच एकर तर दाखवावं लागेल की कुठं आहे ते. मग ह्याच्यासाठी ते दोन्ही गट मोजावं लागेल. शेतकऱ्याचा एक गट मोजून निघणार नाही, तर ही पाच एकरचा एक नंबर जी गट आहे गायरानाचा ती बी मोजावं लागेल ना. ती पाच एकर दाखवावं लागेल कुठं आहे ते. ती पाच एकर बाजूला काढलं त्यांचं जिथं आहे तिथून त्यांनी बी घ्यावं. फक्त एवढं हे नाही, त्या त्यांचं जिथं आहे त्यांनी घ्यावं.
म्हणजे तुमचा त्यांना विरोध नाही त्यांच्या जागेला.
त्यांची जी खरेदी आहे त्या खरेदीप्रमाणे त्यांनी रान घ्यावं. आणि बाकीचं जे पाच एकर गायरान आहे ती पाच एकर गायरानामध्ये लोक बसलेले आहेत ती ती गायरान सोडावं.
तेर गावामध्ये व्यापाऱ्याचे दुकानं काढले, यापैकी एका व्यापाऱ्याचं घर आहे इथं. हे बघा इकडे दाखवा. आता आतमध्ये जाऊया, ते व्यापाऱ्यानं काहीतरी वेगळंच केलं असं माहिती मिळाली मला. नेमकं बघूया आतमध्ये, आपण थेट जाऊ त्यांच्या घरामध्ये आणि नेमकं काय परिस्थिती घडलेली आहे व्यापाऱ्याची, काय परिस्थिती आहे आज, थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण. हेच घर आहे त्यांचं आणि या घरामध्ये आता प्रवेश केला आहे आपण. तेर गावातच आहेत मी आता आहे इथं. नेमकं व्यापारी जे आहेत काय परिस्थिती आहे, इथं खुर्च्या ठेवल्या त्यांनी, सलूनच्याच आहेत या. हे बघा इकडे दाखवा, हे दुकान बंद करून खुर्च्या घरी आणल्यात त्यांनी. आता इकडे झोपलेत, काय नेमकं परिस्थिती काय झाली बघूया आपण. काय नाव तुमचं, का झोपले?
सुरेश माने, सुरेश दिगंबर माने माझं नाव. सुरेश दिगंबर माने.
बरं, काय झालंय,
माझं सलून सलूनचा व्यवसाय होता. माझी चाळीस वर्षापासून दुकान तिथं होतं ग्रामपंचायतच्या जागेमध्ये.
कुठं?
ह्याने मालकीची जागा आहे म्हणून काल सगळे त्यांनी हे करून सगळे धक्काबुक्की करीत शिव्या गाळी करीत गेले. आणि मी शेवटला माझं उदारनिवारण त्याच्याशिवाय हे करू जगू शकत नव्हतो. पंचवीस वार पंचवीस तीस आमचे सगळे अल्पसंख्याक होतात तिथं सगळे. जगण्याचं शेवटी म्हणजे त्यांनी साधनच नाही आमच्या सगळ्या लोकांनी. आज आमचं कुटुंब मुलं आज दोन लेकरं मला शिकवायचे आहेत, जगवायचे आहेत, मला काय त्याच्याशिवाय मी जगू शकत नाही आणि कुठंही जागा मिळू शकत नाही मला. आणि पाच पाच हजार रुपये भाडं देऊन आमच्या दहा रुपये वीस रुपये दाढीवरती आम्ही जगू शकत नव्हतो तेवढ्या ह्याच्यातून. सरकारनं एकच न्याय द्यावा, आमचे तीन तीन लाख रुपये नुकसान झाली सगळे व्यापारीला तीन तीन लाख रुपये द्यावं आणि ग्रामपंचायतनं हा ह्या ठिकाणी आम्हाला जागा द्यावी. ही अतिक्रम आजारी पडला नाही, मी आत्महत्या करायचा प्रयत्न केला होता, माझे मी हे केलं होतं आत्महत्या करण्याचे, माझे ते गुरुबाकाच्या कृपेने मी जगलो.
तुम्ही आजारी पडलो काय? काय केलं तुम्ही, काय झालं,
काही नाही, मी गोळ्या खाल्ल्या होत्या, पाच झोपीच्या गोळ्या खाल्ल्या होत्या साहेब. मी नदीमध्ये पडलो होतो. मला मी माझ्या मलाच मला काही सुधारणा गेलं तर मी तेच येतोच हे होतो सर.
का बरं?
काय करणार, मला न्यायच मिळाला नाही तर काय करणार आहे? ह्यांनी सगळे म्हणजे काल दमदाटी करू करू मला हे केलं त्यांनी सगळ्यांनी. हां, काय करणार हो तुम्ही? माझ माझं सुरेश दिगंबर माने नाव आहे.
नाव काय तुमचं पूर्ण?
हां, हो, माझं सलूनचं दुकान आहे, चाळीस वर्षापासून तिथं मी धंदा करतो.
दुकान होतं का तुमचं तिथं?
हां,
मग आता
आता काय करू सर, म्हणजे ग्रामपंचायतनं मला हा ह्या ठिकाणी जागा द्यावी, तिथंच पहिलं तिथंच ग्रामपंचायतची जागा आहे, दमदाटी करून सगळं त्यांनी कब्जा केलेला जागेचा, ती मला ती जागा द्यावी. आणि आमची जी नुकसान झालेली आहे तेवढी ती नुकसान तेवढी ती तीन लाख रुपये सरकारनं आम्हाला द्यावी, न्याय द्यावा तेवढा म्हणजे बास झालं याच्याशी.
गोळ्या खाल्ल्या होत्या मानेनी, त्यांचे नातेवाईक आहेत. काय नाव तुमचं?
मी त्यांची पत्नी आहे,
बरं, नाव काय तुमचं?
नीता सुरेश माने.
बरं, काय झालं नेमकं, का झोपले ते?
काय झालं काल आम्हाला काहीच कळालं नाही सर. कालचा दिवस आम्हाला सोन्यासारखा आज उगवला आहे. आम्ही आज आज सगळं घर जे आहे का आमचं त्यांच्यावर आहे.
माझ्या आज मिस्टरांनी पन्नास वर्षापासून तिथे धंदा करते, त्याच्यावर माझ्या मुलाला शिकवलं, मुलीचं लग्न केलं आणि हा ह्या झोपडीत आम्ही सुखी राहतो. पण आमची आजची भाकरसुद्धा त्यांनी हातातून ओढून घेतलेली आहे. आज आम्ही काय करायचं, गावात राहायचं आहे का कुठं गटुडं बांधून जायचं, ही पण सांगावं आम्हाला तरी. आणि आत्तापर्यंत आम्ही त्यांच्या त्यांनाच मत दिलं, त्यांना सगळं व्यवस्थित केलं, सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्या बाजूनच लढत गेलो. काय हे विलाजच कळलं.
काल काय झालं त्यांना?
काल त्यांनी गोळ्या वगैरे घेतल्या होत्या.
कशाच्या?
आता कशाच्या टॅबलेट घेतल्या होत्या काहीच माहीत नाही.
मग काय झालं पुढं, कुठे गेले मग?
पुढं बेशुद्ध पडले, दिवसभर घरी आले नाहीत. आम्ही सारखं फोन करायची, माझ्या दिरांना फोन करायची, दीर माझे तिथंच होते. पाणी घेतलं नाही, चहा घेतला नाही.
मग डिस्चार्ज कधी मिळाला?
काय बेशुद्ध अवस्था. मला काहीच माहीत नाही. मला बीपीचा त्रास आहे, दिरांना बीपीचा त्रास आहे, आम्हाला कुणी सांगितलं नाही. तरी पण आम्ही हॉस्पिटलला सकाळी सहाला मी गेले सर.
त्यांना रात्री बारा बाराला नेलं.
जाऊबाई होते आमच्यासोबत, त्यांनी सगळी अवस्था बघितली.
काय म्हणले तुम्ही?
मी बहीण आहे तिची, ही जी बहीण आहे मेहुणी त्यांची मेहुणी आहे मी.
बरं, कुणाचे? मेव नेऊ का तुम्ही त्यांचे? मग
हो, रात आम्हाला रात्री बारा वाजता समजलं की शिवीला नेले उस्मान.
पुण्या गावचे हो तुम्ही?
इथले तेरचीच आहे मी पण, माझे पण मुलं तिथंच आहेत दोन.
बरं, मग काय झालं पुढं?
ठीक आहे. मग रा- परत त्यांना बेशुद्ध अवस्थेत आम्ही सकाळी सहाला बघितलं. हं. आता पण त्यांची अवस्था तशी आहे ना, आम्हाला सगळं अवघड झालेलं आहे आमची कंडिशन. घरी लेकरं बसून आहेत आमचे सगळं लेकरं बाळ.
रडताय तुम्ही?
हो, लेकरं बाळ आमच्या उघड्यावर आहेत आता सध्या. बघा काय करायचं ती काहीच समजेना गेले आम्हाला. तीन नातवंड, दोन पोरं, एक पोरग माझा मुलगा आदू आहे. हं. त्याला सारखं दवाखान्यात जावं लागतंय.
नंदरीला हाक मारा, नंदरीला
हं, लय अवघड परिस्थिती झालेली आहे आमची आता. आम- आम्हाला हाय ते आमचा निर्वाह द्यावा फक्त, आमची एवढीच मागणी आहे आमच्याकडे.
आज माझ्या मिस्टराला काही झालं असतं तर काय करायचं होतं सर आम्ही? हं?
आम्ही कालपासून कोणी जेवण केलेलं नाही, काही
कुठं जायचं होतं आम्ही सांगा. आज आज असलं अवस्था झाली आमची.
काल तुम्ही बघितले असते तर बघितलं असतं. लई परिस्थिती आज आम्हाला देवानं सांभाळ, ह्या मा देवानं आमच्याला ह्या माणसाला सांभाळलंय, माझ्या मेवण्याला. फक्त परमेश्वरी सत्ता होती म्हणून आम्ही जगलोय. परमेश्वराच्या सत्तेने माणूस घेऊन आलो आम्ही, दुसरं काहीच नाही कारण ह्याला. पण ह्यांनी दुर्लक्ष केलं आमच्या गाववाल्याकडं. दुकानदार.
बघा तेर गावामध्ये काय घडलंय, अतिक्रमण काढलंय, व्यापाऱ्यावर काय परिस्थिती आहे व्यापाऱ्याची, नेमकं काय झालंय मी तुम्हाला सत्य दाखवतोय. सगळं जी घटना घडती तेच दाखवतोय. नेमकं आता प्रकरण काय, प्रकरणाची दुसरी बाजूसुद्धा दा- दाखवणार आहे. आणखीन आपण त्याच ठिकाणी जाऊ जिथं आता आपण व्यापाऱ्याची प्रतिक्रिया घेतलेली आहे, त्या ठिकाणी आणखीन व्यापारी आहेत, काय म्हणतात पाहूया. बघा जे आहे ते दाखवतोय मी तुम्हाला. तेर गावामध्ये नेमकं काय घडलंय, आता इथं अतिक्रमण काढलंय, दुकानाची खूप नुकसान झालेली आहे, इथं मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ दाखवला आहे. आता व्यापारी काय म्हणतात ते पण मी तुम्हाला दाखवलं. काय नागरिक आहेत, काय बोलता का मामा? कुठले आहेत तुम्ही?
घेतलेलं आहे.
काय झालं हो इथं?
हे दुकान होतं आमचं इथं.
तुमचं बी होतं का?
हां, ते आता बोललेला मुलगा आहे माझा.
बरं बरं बरं.
फॅब्रिकेशन, फर्निचर, वेल्डिंग हे दुकान होतं. तर त्यांनी अचानक आम्ही काय पंचायतला पट्ट्या भरल्या अगोदर.
हम्म.
पुन्हा हे हे आमचं रान आहे म्हणून हे करून
थांबा थांबा, जाऊ नका, बोल तुम्ही. हां,
आमचं आहे सगळे म्हणून तिने अचानक घेऊन नोटीस दिली नाही, काही नाही.
बरं, ठीक आहे. नागरिक आहेत ना इथले तुम्ही? काय सांगाल, काय झालं?
दुकानच होतं आमचं, दुकानच होतं आमचं.
हां, दुकानच होतं का? बरं, तुमचं काय होतं?
नाही.
मग कसं काय आलं इथं? हे पाडलेलं दिसतंय का? इकडे दाखवा कॅमेरा, इकडे इकडे बघूया आपण. बोलतात का कोणी? बोलता का? काय विषय आहे दादा? काय आहे नेमकं, काय आहे?
आता इथं हे ह्या लोकांची ह्या लोकांची दुकानं होती.
इकडे बघा. बरं
आता मला जसं कळतं तशी होती दुकानं.
बरं, खरं सांगायचं काय आपल्याला?
आता ते कुठं होती खरं आपल्याला काय घेणं देणं नाही.
काय शेतकरी बी तेवढेच आहेत, व्यापारी बी तेवढेच आहेत, तुम्ही इथलेच आहेत.
हो हो, हे मी इथलाच आहे, त्याचाच आहे.
हम्म.
आपल्याला जसं कळतं तसं दुकान इथं होती, तसं मला कळते तसं.
हम्म.
आता ते कुठं होती, गारांमध्ये होती, गावठांमध्ये होती का शेतकऱ्याच्या जागेत होती, ते आपल्याला ॲक्च्युली माहीत नाही.
ते माहीत. बरं, जे आहे ते रिअल वास्तव परिस्थिती सांगा.
वस्तू परिस्थिती. हं. आणि त्या दिवशी आम्ही सकाळी आलो तरी कडाकडी चालू होती.
बस. काय नाव तुमचं?
विवेकानंद नायकवडी.
होय होय भैया, काय सांगाल? काय इथे काय होतं, काय सांगाल, परिस्थिती कशी आहे?
काय आता ती सांगितली तीच परिस्थिती.
बरं, काय नाव तुमचं?
काका नाईकवाडी
तुम्हाला कळतंय असं इथं होते दुकान काय?
आहे ना.
बरं, मग
काय आता म्हणजे आमच्या भांडणाचं मला माहीत नाही, मी आजच पुण्याहून आलोय.
बरं,
ह्यांची कोणाची भांडणं केली का काय केली काय माहीत, आता कायच माहीत नाही.
तुम्हाला काहीच माहीत नाही. आता बघायला आले ते पुण्याहून होते. बरं, काय मामा, काय झालं इथं?
हे आमचं सलूनचं दुकान आहे.
तुमचं बी दुकान होतं का?
हां.
बरं.
आणि प पंच्याहत्तरपासून मी हे इथं काम करतो.
हम्म. बरं, मग
मग आता हे असे न नुकसान झाले, हे झाले.
बघा, तेर गावामध्ये इथं व्यापारी होते, व्यापाऱ्याच्या प्रतिक्रिया दाखवल्यात. मात्र इथं शेतकरी जे आहेत ते शेतकरी काय म्हणतात ते नंतर दुसऱ्या भागात दाखवणार आहे. आता पहिला भाग झालेला आहे, इथंच थांबूया आपण. नेमकं प्रतिक्रिया मी तुम्हाला व्यापाऱ्याची दाखवली, फक्त जे घडतंय ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, वास्तव परिस्थिती दाखवतोय मी. तेर गावामध्ये चार मार्च दोन हजार चोवीस रोजी वेळ संध्याकाळची आता साडेआठ वाजण्याची झालेली आहे. मी तेर गावात जे काय घडलंय, अतिक्रमण काढलंय आणि व्यापारी काय म्हणतात ते दाखवलंय. मात्र प्रकरणाची दुसरी बाजू पण दाखवणार आहे. आता जे शेती शेताचे जे मालक आहेत, ज्यांच्या नावावर शेती आहे, मी त्यांची प्रतिक्रिया उद्या दाखवणार. रात्रीची वेळ आहे, ती आता मला भेटलेली नाहीत, म्हणून आपण इथंच थांबूया. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, तेर, उस्मानाबाद, धाराशिव.